हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली होती. आजचा दिवस खूप छान गेला आणि आताची ब्लॉग शूट करायला घेतलाय. दिसत असेल अंधार पडलाय, म्हणजेच आता जवळजवळ वाजले 8 वाजायला आलेत. लेट झालं, भाजी आणायला गेले होते. फ्रायडे मार्केट म्हटलं की आमच्या इथे दररोजच असते गडबड. तर आले, आरवीला भरवलं, आता त्याच्यानंतर पुढची कामं सुरुवात. तर ब्लाऊज आणलाय, तर नंतर दाखवते की ब्लाऊजची डिझाईन वगैरे कशी आहे. मम्मी गेली तुझी. त्यानंतर भाजी आणली आहे.
सुई मारा गेली दवाखान्यात.
मला भाजीमध्ये काय काय फ्री भेटलं तर ते पण दाखवते भाजीमध्ये आणि कसं तर ते पण. अरे भाई, साव साव आहे का, आहे का? का ग? हे आमची साऊ आहे ना. आरवीला बोलव जा. आता तुम्हाला दोघींना खाऊ देणार आहे मी, ओके? हा, तुला खाऊ आवडतो? अबा हा खाऊ ये, घे. हा खाऊ ये, खा खा की. थांबा, आता तुम्हाला सांगते. आता आरवी ताईला घेऊन येते, मग तुम्हाला खाऊ दाखवते, ओके? आरवी. तर स्वयंपाक करायला घेतलाय. तर सासूबाईंनी चपात्या करायला घेतल्या होत्या. म्हटले आल्याशिवाय भाजी आमटी मला काही सुचणार नाही, त्यामुळे त्यांनी चपात्या करायला घेतल्यात. तर मला आल्याबरोबर ह्या दोघींना भरवलं, एकमेकीच्या नादाने खातात. तर त्यामुळे तर आता आरवीला पहिले उठवते. ए चोर, काय चोरलंय चोराने? काय चोरलंय इथून? काय चोरलंय?
शेंगा.
अग दुसरा खाऊ देते मी तुला, ते ठेव चल, त्याने सर्दी होती.
दादा नको खाऊ.
थांब, दुसरा खाऊ देते तुला, थांब. आरवी, ही बघा, ही तर तिच्याच नादामध्ये असती. दोघींचा घरभर झालेला पसारा. हे असंच चालले दिवसभर उचलून. आरवी, आरवी, साऊनी खाऊ घेतला बघ तुझा. काय ग आरवी, साऊ खाऊ खाती तुझा सर्व. तर त्या दिवशी मिस्टरांना हे गिफ्ट आणलं होतं, काय ते दाखवते, पण त्याच्यामध्ये गिफ्ट नाही, मोकळे आता. चल, साऊ खाऊ खाते तुझा, ये चल. आता दोघींना खाऊ देते मी, चला. तर फ्रायडे मार्केट असलं का दर फ्रायडेला हीच गडबड, हाच गोंधळ, हेच सर्व असतं. तर त्याच्यामुळे भाजी तशी ठीक होती, तशी महागही होती, म्हणजे मीडियम होती. स्टँड पाती पहिला. तर ही आणलेली भाजी, सध्या वाटाण्याचा सीझन आहे, त्यामुळे वाटाण्याचेच जास्त ढीग असतात. हे बघा, भाजी काढून पाहते काय काय आणली आहे आणि मग ठरवते काय करायचं ते. ही शेपूची गड्डी, कोथिंबीरची गड्डी आणली होती ना.
अगं बाई, कोथिंबीर गड्डी.
तर आज आलेला व्हिडिओ आहे तर तो शुक्रवारच्या दिवशीचा आहे. कालच्याला काही व्हिडिओ आला नाही, कारण कालच्याला माझी इच्छाच नव्हती व्हिडिओ काढण्याची. सध्या माझी अशीच परिस्थिती चालू आहे, खूप कंटाळा येतो, व्हिडिओ काढू वाटत नाही. तर त्यामुळे कालच्याला ब्रेक घेतला. सध्या ब्रेकच जास्त होत आहे. तर मी ते पाहत होते माझी कोथिंबीरची गड्डी आणलेली आहे का म्हणून. मला असं वाटलं की मी जिथे घेतली तिथंच ठेवली, त्यामुळे सर्व भाजी खाली पाहिली की कुठे आहे, तरी माझ्या डोक्यामध्ये होतं की मी वरचेवरच ठेवली होती म्हणून. तरी मी आईला म्हटले फोन करून बघावं की तिच्या पिशवीमध्ये वगैरे गेलेली आहे का, तर तिला तीच चौकशी करत होते. तर इथे मी सर्व भाजी ओतून पाहिली सर्व. पहिलं म्हटलं होते की नंतर करेल, पण आई म्हटले की नाही माझ्या पिशवीमध्ये ठेवली, कारण नंतर लक्षात आलं माझ्या की माझ्या पिशवीमध्ये पूर्णपणे पॅक झाल्यानंतर मी तिच्याकडे दिली होती ठेवायला.
मेथीची भाजी आणली, खूप महाग आहे मेथीची भाजी पण. आणि माझी कोथिंबीर हरवली, म्हणजे मला असं वाटलं मी तिथंच घेतली तिथे ठेवली का काय, तर संपूर्ण भाजी खाली खाली. काय हवंय तुला?
आण भाजी ठेवायला आण बाळा.
बघू, तू तेवढं छोटं नाही चालणार हे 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 भाजी ठेवण्यासाठी हे नाही तर मोठं.
मोठा आण, मोठा आण.
तर संपूर्ण खाली काढली तर माझी गेली भाजीची, सॉरी कोथिंबीरीची गड्डी आईच्या पिशवीमध्ये.
आण आण आण. आमची पोर पण भाजी
तर त्याच्यामुळे तर आता आमटी आणि भाजी पाहू सासूबाईंका दिली मेथी साफ करण्यासाठी.
खाऊ.
तर सध्या फळांचा सीझन असल्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये पेरू, संत्री आणि सीताफळ. तर मी आणले सीताफळ. हे सीताफळ पिकलेले नाही आहेत आणि पिकेपर्यंत वाट बघायला लागते सारखे की झाले का, झाले का, झाले का. तेव्हा सीताफळ आणले. हे बघा, मागच्या आठवड्यामध्ये 50 रुपयाचे नाही सॉरी 30 रुपयाचे किलो होते आणि ह्या आठवड्यामध्ये 50 रुपयाचे 1.5 किलो भेटले. त्याच्यानंतर मी हे पहिले 1 किलो पेरू घेतले. त्याच्यानंतर सांगते, आईला वापामध्ये एक असा मोठा पेरू गेला तर मला असा एक मोठा पेरू हवा होता. तर आई त्यांना म्हटले की 10 रुपयाला द्या म्हणून हा पेरू. तर ते म्हटले नाही 20 रुपयाला देईल. आणि मग आईने खूप कन्व्हिन्स केलं की 10 रुपयाला. तर त्यांनी 10 रुपयाला दिला, पण जेव्हा मी पैसे द्यायला गेले तेव्हा माझ्याकडे होते 200 रुपयाची नोट. तर ते म्हटले एवढे 10 रुपयासाठी 200 रुपये नाही असं. तर आई म्हटले अहो बघा कशाला मन नाराज करता सासूरसनीचं. तर मग म्हणजे चांगले होते माणूस की नाही, ते म्हटले जा माझ्याकडून तुला गिफ्ट म्हणून घेऊन जा. तर हा पेरू दिला. म्हटले नाही बच्चूला पेरू खायचा का, ह्या दोघींना देते कट करून. खराब झाल्यानंतर किती टाकून देतो. तर आईच्या एक वाक्यामुळे की सासू ऋषीने द्या म्हणून 10 रुपयामध्ये ह्या वाक्यावरती त्यांनी मला हा फ्रीमध्ये दिला. मोबाईल ठेव बाबा, सारखा मोबाईल नाही बघायचा. छान
आता मी ते घेतली होती भाजी निवडण्यासाठी. तर आईला फोन केला तर आई म्हणली कोथिंबीरीची गड्डी जी आहे तर ती माझ्याकडे आली. तोपर्यंत म्हटली तर भाजी निवडून घ्यावी, कारण तशी खाली ओतूनच ठेवली होती, पुन्हा भरा वगैरे. तर शुक्रवारच्या दिवशी आल्यानंतर आमचा दिवसभर तर गोंधळ चाललेलाच असतो, कारण मार्केटला जायचं म्हटल्यानंतर घरातली सर्व कामं आवरून त्याच्यानंतर आरवीला झोपवून मला जावं लागतं आणि जाईपर्यंत वाजतात 5-5:30 वाजून जातात आणि तिकडनं येईपर्यंत खूप जास्त लेट होतं. आणि आठवडे एंडिंग म्हटलं तर बऱ्यापैकी घरातला भाजीपाला संपलेला असतो, कारण प्रत्येक आठवड्याला मला भाजी आणावीच लागते. तर त्याच्यासाठी तोपर्यंत सासूबाईंनी तसा नॉर्मली भात वगैरे किंवा भाजी वगैरे तर आल्याशिवाय करता येत नाही, त्यामुळे चपात्या वगैरे करून ठेवतात. तर आता इथे मी भाजी निवडण्यासाठी घेतली आणि नंतर म्हटलं की स्वयंपाकाची तयारी करावी, कारण तसंही बऱ्यापैकी लेट झालेलंच होतं.
दोघींचा आवाज सारखा येतोय वरडा आरडा. ए इकडे आतमध्ये या. दोघींची सारखी मस्ती चाललेली असते.
काय झालं?
आरवी, साऊ, काय देऊ?
भातच आहे ग, कालवण नाही तुला अजून काय?
हा
कालवण खाली पण भातच आहे.
दर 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 ते ते नाही घ्यायचे राणी, एवढे दाणे पोट दुखल. गेली घेऊन.
ए साईशा,
ते टोमॅटो खाते, तू टोमॅटो खाते ना, मग तेवढा टोमॅटो फिनिश कर.
नको दाणे देऊ.
तू का का खायला सुरुवात केली? त्या बघ साऊ, तू का केस काढते तर आता बारीक जागेवर बसा. इथं शांत, मला भाजी साफ करू लागा. चला.
तर अशा प्रकारे फ्रायडे मार्केट आणि त्याच्यामध्ये ह्या दोघींचा गोंधळ खूप जास्त त्रास देतात. काम करत असताना खूप जास्त मध्ये मध्ये करतात आणि भांडण करतात, तर तो भाग वेगळाच राहिला. खूप जास्त एकमेकींना काही डोक्यात घालते नाही तर नियम नाही, कारण ओरडूनसुद्धा उपयोग नाही, दोघीसुद्धा लहान आहे, दोघींना काही समजत नाही. तर आता इथे स्वयंपाक करायला घेतला, एक साईडला मेथीची भाजी आणि आता इथे ग्रीन पीसची आमटी. आता सध्या ओला वाटाण्याचा सीझन असल्यामुळे खूप सारे ढिगाऱ्याच्या ढिगारे लागलेले असतात, तर त्यामुळे मी यावेळेस बऱ्यापैकी घेऊन आले होते. तर म्हटले पटकन त्याचीच आमटी होईल आणि मेथीची भाजी, तर त्या हिशोबाने. तर त्या दिवशी एक कमेंट होती की ताई तुम्हाला नणंद नाही, मग नंदेची मुलगी कुठून आली? तर मला असं वाटतं मी एका मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला नणंद आहे म्हणून एक, आणि ही तिचीच मुलगी आहे. मी सांगते सुद्धा नेहमी की फक्त आरवी आणि तिचा एक फक्त 10 दिवसांचा फरक आहे, दोघी एकच वयाचे आहेत. तर आता इथे बघा सासूबाईंनासुद्धा त्या मदत करायलाच जात होत्या, म्हणजेच काम वाढवून ठेवत होत्या. इथे स्वयंपाक करेपर्यंत आता इथे घेतली होती मी भाजी निवडण्यासाठी, त्यांचं मात्र मध्ये मध्ये येणंच चाललेलंच होतं. दोघींनी माझी भाजी निवडून होईपर्यंत कांदे आणि वांगे असतील तर ते पूर्ण हॉलभर केले होते. सारख्या यायच्या, एक घ्यायच्या आणि एक बाहेर नेऊन ठेवायच्या. तर एकसारखे वयाची मुलं असेल का हा गोंधळ चालतोच. दुसरं असं की नंदेची वगैरे मुलं आलं की घरामध्ये आपली मुलं असेल तर पूर्ण घर असं म्हणतात ना गजबजून जातं. तर असं तर आता त्यांची एक एक जोडी तरी मी त्यांना सारखी मध्ये मध्ये ओरडत होते की बाहेर घेऊन जाऊ नका. आता इथे माझी भाजी निवडून झाली. त्याच्यानंतर सासूबाईंनी ते घेतली होती सासऱ्यांसाठी लागणारी जी पोळी असते तर ती करण्यासाठी. नंतर त्यांच्या काय मनात आलं, त्या म्हटल्या त्यांना एकट्याला करण्यापेक्षा एक काम करते, बटाटा भजी करते म्हणून. तर त्यांची इथे तीच तयारी चालली होती. तर मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल की नणंद आहे की नाही. तर मी मागे पण 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की मला एक नणंद आहे म्हणून. दुसरं असं की व्हिडिओमध्ये येत नाही. तर आता प्रत्येकाचं एक असतं कम्फर्ट झोन, तर त्याच्या हिशोबाने सर्व गोष्टी चालतात. आता इथे आमच्या स्वयंपाकाची तयारी. तर प्रत्येक शुक्रवारी आमचा हाच गोंधळ असतो, कंटाळा खूप येतो. जवळजवळ झोपण्यासाठी 11 ते 11:30 वाजतात. तिथून आल्यानंतर स्वयंपाक, पुन्हा घरातलं सर्व आवरणं, त्याच्यानंतर मग जेवण आणि मग पुढे भाजी लावणं, ह्या सर्व गोष्टी चालतात. फ्रीज सफाई करावी लागते. तर त्याच्यामुळे कालच्याला पण व्हिडिओ आला नाही. सध्या माझी तब्येत ठीक नसते, व्हिडिओ काढू वाटत नाही, म्हणजे पूर्णपणे आळस येतो. आणि काल मला दवाखान्यात पण जावं लागलं, कारण पूर्ण दिवसभर मला उलटी, चक्कर ह्या सर्व गोष्टी चालूच होत्या. त्यामुळे काल त्याला रेस्ट घेतली पूर्णपणे.
हिरवी भाजी निवडून मिरची, गवारी आणि ते राजमा, ग्रीन पीस, भेंडी आणि ते आलं आणि हे ठेवले आणि ते सर्व फळं भाजून ठेवून ते फळं भरून. तर अशी झाली भाजी निवडून. आणि आता ते स्वयंपाक. अगं बाई, स्वयंपाकामध्ये पण छान मेथीची भाजी, ते बघा भजी केले ते. तर मला मिरची फ्राय करायला सांगितली होती, मिरची फ्राय केली आहे. त्याच्यानंतर इथे वाटाण्याचं कालवण, मेथीची भाजी, एकंदरीत सर्व असा हा स्वयंपाक. 10 वाजलेत आता आणि आता असा झालाय स्वयंपाक छानपैकी. मामांना जेवायला देतात ते, मेथीची भाजी खात नाही तरी ताटामध्ये घेऊन दिल्यात. म्हणतात पाहू खातात का, आणि नाहीच खाणार ते, रिटर्न देणार, त्यात काही प्रश्नच नाही. वैतागल्यामुळे म्हणतात सवय लावली पाहिजे तर त्याच्यासाठी. तर आता जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. हे बघा आताशी ह्या दोघींनी टाकलेलं पानं वगैरे अशीच पसारा टाकून जातात जागे जागेवरती. थोडा वेळ गेलेत म्हणून घर एवढं शांत झालं, एकदम सायलेंट झाले घर. नाहीतर इतका गोंधळ बापरे, त्यांचा आवाजाने नको नको होतं. वगैरे झाले, सर्व काम आवरून झालेत. ह्या दोघींना पण भरवलं, तर झोपण्याची तयारी. तर त्या दिवशी मी ब्लाऊज दाखवला होता, साडी दाखवली होती त्या तीनमध्ये. तर एक साडी बघा, हा बोटनेक गळा शिवला आहे, इथे बघा ट्रान्सपरंट आहे असं. ते जेव्हा मी साडी
घालेल तेव्हा दाखवेलच. त्याच्यानंतर असा 3-4 हँड शिवला आहे, छान वाटतोय. मी पाहिलं ट्राय करून, खूप सुंदर वाटतंय. की हे बॅड लक की मी ॲनिव्हर्सरीच्या दिवशी नाही घालू शकले, कारण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट नाही झाली काही कारणांमुळे, तर त्याच्यामुळं. आणि हे बघा, एक मिनिट दाखवते. हे बघा, हे असं आहे फ्रंटनी हँडला असा सुंदर असं वर्क आलं ह्याचं. नेटच्या खूप जणांनी सजेशन केलं होतं की नेटचा जो 3-4 हँड असतो तर तो छान दिसतो म्हणून. आणि त्याच्यानंतर हे बघा, मागच्या साईडला असा गळा आहे, इथे बॅक साईडला हुक लावलेत, हा गळा आणि इथं सुंदर असं हे फुल, हे बघा असं छान शिवलंय. आणि कालच्याला हे जर्किंग आणलं. थंडी खूप जास्त पडायला लागली लोणावळ्यामध्ये, खूप जास्त थंडी पडायला लागली. तसेच बाहेरचे पर्यटकांची पण संख्या वाढली. कदाचित उद्या जेवणाची ऑर्डर येऊ शकते, फक्त इन्क्वायरी आली, अजून कन्फर्म नाही. तर कन्फर्म झाल्यावर सांगेलच. तर हा रेड कलर चालला, म्हटलं जाऊ दे काहीतरी डिफरंट स्वेटर आहे पाहिजे. ते मला म्हणतात स्वेटर आणायचं होतं, म्हटलं जाऊ दे मी तरी कधी वेगळं काहीतरी यूज करणार, तर ट्राय करून पाहते कसं वाटतंय. आजच उद्घाटन आणि दाखवते कसं वाटतंय तर ते. हे बघा.
तर सध्या लोणावळ्यामध्ये खूप जास्त कडाक्याची थंडी वाढलेली आहे, तर त्याच्यामुळे हे नवीन जर्किंग आणले, तर कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये कलर वेगळा दिसतोय, म्हणजे ऑरेंजसारखा दिसतोय, पण रेड कलर आहे, फेंट रेड आहे, खूप डार्क पण नाही. तर आता झोपतापूर्वीची कामं सर्व बंद केलेलं आहे का, खिडक्या, सिलेंडर या सर्व गोष्टी चेक करायच्या आणि त्याच्यानंतर झोपायला जायच्या. तर सध्या तब्येत साथ देत नाही, त्यामुळे थोडंसं अवघड होऊन बसलेलं आहे. गोळ्या औषधं खाणं या सर्व गोष्टी झोपेपर्यंत चालूच असतात माझ्या. आता इथे गोळ्या खाऊन घेतल्या. तर हेच कारण आहे सध्या ब्लॉग कंटिन्यू येत नाही, तब्येत, दुसरं असं की छोटे मोठे दुसरे कामं, म्हणजे मानसिक स्थिती जे म्हणतात ना, तर ती नसते व्हिडिओ काढण्याची, त्यामुळं ब्लॉग येतात नाही येतात, सध्या तरी अशीच परिस्थिती चाललेली आहे. त्यानंतर झोपण्यासाठी गेले आणि सकाळी उठल्यानंतर दुपारच्या टाईमवरती सर्व फॅमिलीने ह्या मोठ्या अशा पेरूवरती मस्त असा ताव मारला. म्हटलं सर्व सोबत असतानाच हा पेरू कटिंग करू आणि मिळून खाऊ, कारण एकट्याने खायचं म्हटलं तर ते म्हणतात ना आजारपण बोलवून घेण्याचं लक्षण आहे, कारण खूप जास्त मोठा होता. आणि आता सध्या वातावरणसुद्धा खूप थंड असतं, त्याच्यामुळे आजारी पडू शकतं. तरी ते सर्व फॅमिली जेव्हा एकत्र होती, मस्त रेड कलरचा पेरू खूप सुंदर होता, खाण्यासाठी सुद्धा गोड होता. म्हणजेच त्यांनी दिलेल्या प्रेमाने म्हणावं लागेल की मनापासून दिला होता, त्याच्यामुळे सर्व पेरूंमध्ये म्हटलं तर हाच पेरू एकदम गोड आणि खाण्यासाठी सुंदर. तर अशा प्रकारे कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर मस्त लाल तिखट मीठ मिरची घातली आणि सर्वांनी पेरूचा आनंद घेतला मिळून. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच कनेक्ट राहा. जसं जसं शक्य होईल तसं तसं मी व्हिडिओ नक्की अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. Bye bye.